Pratham Post.
आम्ही आता त्या दिवशी सगळी माहिती जमा केलेली आहे आणि ज्यांनी ज्यांनी जसं पूजा खेडकरचं झालं त्याच धर्तीवर या सगळ्यांवर कारवाई होईल. हे दिव्यांगासारख्या अतिशय वेदनादायी विभागाचं, त्या घटकाचं आरक्षण जर असं हिसकावून घेत असेल तर त्या नालायकांना धडा दाखवू, त्याला जे जे काय चिरफाड करायचं आहे सगळं करू आपण, त्यात कुठलंही कमी होणार नाही. सरकार कमी पडलं तर आम्ही कमी पडणार नाही. सगळ्या आता ते आमच्याकडे सगळ्या माहिती आलेली आहे. ते उद्या परवा मुख्य सचिवाला भेटून त्यांच्यावर पूर्ण स चौकशी समिती नेमून जिथे जिथे ते दोषी आढळून निव्वळ फौजदारी गुन्ह्यासहित आपण दाखल केले पाहिजे. मला वाटते हा एवढा मोठा प्रश्न नाही आहे, तो त्यांच्यापुरता मर्यादित, त्या परिवारापुरता मर्यादित विषय आहे. पंच्याहत्तराव्या वर्षामध्ये ही जी तफावत आहे, एक तर दोन वाद तयार केले, शहर आणि ग्रामीण. शहरवाल्यांना अडीच लाख आणि गाववाल्यांना सव्वा लाख. शहरवाल्याला दीडशे लिटर पाणी पर परिवार आणि गाववाल्याला पन्नास लिटर पाणी. हा जो वाद आहे याच्यावर कोणी बोलत नाही ना. काँग्रेसच्या राज्यात तेच होतं आणि भाजपच्या राज्यात तेच आहे. यामध्ये कोणी बोलायला तयार नाही आहे आणि का बोलत नाही हे मला माहीत नाही, पण आम्ही ते सातत्यानं बोलत आलो आहे. वास्तविक अडीच लाखातही घर होत नाही, पाच लाख दिले पाहिजे. कारण तो चांगलं घर जेव्हा पाडतोय किंवा इतक्या वर्षाचं घर, आयुष्यात काय मिळवतं माणूस किंवा त्याच्या अपेक्षा काय असतं, की एक घर चांगलं असलं पाहिजे. आणि ते पंच्याहत्तराव्या वर्षामध्ये कुठलं सरकार देऊ शकलं नाही. तूटपुंजी पहिले कितीचं होतं, गा इंदिरा गांधीच्या वेळेस तीन हजार, नंतर किती झालं अठ्ठावीस हजार, मग झालं अडुसष्ट हजार, मग झालं सव्वा लाख. ही मला वाटते हे विटंबना आहे. घर द्यायच्याऐवजी तुम्ही त्याला थोबाडीत मारल्यासारखं आहे. नाही दिलं तर परवडलं हो. तो आहे त्या घरात बिचारा, तुम्ही पहा ना, सव्वा लाखात घर साधी बाथरूम नाही होत. इथल्या हॉटेलवाल्याला विचारा बाथरूमचा खर्च किती आला. त्याच्या बाथरूमचा खर्च जर दीड दोन लाखावर होते तर सव्वा लाखात घर कसं होते? कुठले गणितं मांडले तुम्ही? त्यामुळे याचा आम्ही सातत्यानं आम्ही हाच मा विषय मांडतो आहे. ही आर्थिक विषमता हे जातीय विषमतेपेक्षाही फार मोठी आहे, धर्मविषमतेपेक्षाही फार मोठी आहे. आर्थिक विषमतेमध्ये सगळा समाज, सगळा धर्म ढवळून निघत आहे. त्याचे परिणाम सगळ्या गरीब घटकावर, कष्टकरी, कामकरी या सगळ्यांवर पडत आहे. इथं काम करणारा, चोवीस तास मेहनत करणाऱ्या लोकांच्या पदरी काय येतं ते संशोधन आहे. तर तुमच्या पदरी काय येतं आणि तुमच्या मालकाच्या पदरी काय येतं याचं तालमेल तर कुठं लागलं पाहिजे का नाही? तर तुम्ही इतक्या मोठ्या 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 मिज मजली बिल्डिंग बांधताय, वीस वीस मजली बिल्डिंग बांधतो आपण, त्या ठेकेदाराला भेटणारा नफा आणि तिथं काम करणाऱ्या कामगाराला भेटणारी मजुरी याचंच तुम्ही संशोधन नाही कराल.
त्याची वाटणी नाही करणार. पण ते आमचं मग जसं होतं टाटा बिर्ला आमचा वाटा कुठं आहे हो. आम्ही सरकारमध्ये शोधतोय शोधतो का आमच्या मजुराचा आणि शेतकऱ्याचा वाटा कुठं आहे. त्या बजेटमध्ये आम्हाला काय दिलं, सात सहा लाख कोटीचं बजेट मांडलं. सहा लाख कोटीमध्ये साडेतीन लाख हे कर्मचारी अधिकाऱ्यांनाच खाल्लं. पंचवीस तीस कोटी रुपये, पंचवीस तीस टक्के म्हणजे चाळीस टक्क्याच्या बरोबर रस्ते आणि सुविधेमध्ये गेलं. त्याच्यात बिल्डरनं आणि अधिकाऱ्यानं पुन्हा किती खाल्लं तपासा. मग सामान्य माणसाच्या सात कोटी जनतेला दिलं काय तुम्ही? सगळ्या योजना पकडल्या तर हजार पन्नास सात पंच्याहत्तर हजार कोटीच्या वर जात नाही. इवन लाडकी बहीणच्या सहित हे पंच्याहत्तर ऐंशी हजार कोटीच्या वर जात नाही. म्हणजे आठ कोटी जनतेला तुम्ही सत्तर हजार कोटी आणि वीस लाख कर्मचारी अधिकाऱ्याला तुम्ही साडेतीन लाख कोटी. कोण मोठा आहे? काय गरज आहे त्या प्राध्यापकाला अडीच लाख रुपये महिना द्यायची? काय गरज आहे आमदाराला अडीच लाख रुपये महिना द्यायची? काय गरज आहे त्या कलेक्टरला अडीच लाख रुपये महिना द्यायची? त्याचं काम आहे का तेवढं? कुठं मूल्यमापन होतं त्या अधिकाऱ्याचं? त्या तहसीलदाराचं मूल्यमापन नाही, त्या अधिकाऱ्याचं मूल्यमापन नाही, पगार चालू आहे, काम कमी पैसा जास्त. हे सगळं बंद केलं पाहिजे. कर्ज कर्जमाफी देऊन फार फायदा होणार नाही. कर्जमाफी देत असताना इथून दोन वर्षाची मुद्दल आणि व्याज त्याचा अर्धा टक्के माफ केलं पाहिजे. कर्ज घेण्याची अवस्था का आली शेतकऱ्यावर? कारण लुटीची अवस्था निर्माण झाली म्हणून. लुटीची अवस्था काय झाली? नऊ हजार रुपये क्विंटल कापसाचा भाव शिफारस केली राज्य सरकारने, मी नाही म्हणत, पंधरा टक्के नफा धरून. आता पंधरा टक्के नफा धरून जर नऊ हजार रुपये भाव राज्य सरकारनं शिफारस केली केंद्राला, केंद्रानं किती भाव जाहीर केले या वर्षीचे? बरं आत्ता येणारा कापूस सात हजार रुपये. मग एका क्विंटल मागचं नुकसान किती झालं? दोन हजार. आता हे काँग्रेसमध्ये हेच होतं आणि भाजपामध्ये हेच आहे. यांनी फक्त बॉटलच्या वरचं लेबल बदलवलं, बॉटल वही है, दारू वही है, नशा उतनी आती है जितने कांग्रेस के टाइम आती थी. कोई फरक नहीं कांग्रेस और भाजपा में, काहीच फरक नाही आहे. फरक असेल तर या समोर आमच्या दाखवा फरक. तुमच्या राज्यात कापसाले काय भाव भेटत होते, आम्ही शिफारस काय केली होती? अहो इथं दोन हजार रुपये क्विंटल मागं जर एका क्विंटल मागं दोन हजार पंधरा टक्के नफा धरून भाव भेटत नसेल तर मग शेतकरी सुखी कसा होईल? एका एकरात दहा क्विंटल पकडलं तर वीस हजाराचं नुकसान, पाच क्विंटल असेल तर एक लाखाचं नुकसान, आणि चार वर्षाचं पाच वर्षाचं पकडलं तर पाच लाखाचं नुकसान आहे. मग तुम्ही देता किती? कसं आहे, शरद जोशींना हेच म्हटलं होतं, भीक नको हवे घामाचे दाम. घामाच्या दामाले मूल्य नाही, श्रममूल्य भाव जाहीर केले या वर्षीचे. बरं आत्ता येणारा कापूस सात हजार रुपये. मग एका क्विंटल मागचं नुकसान किती झालं? दोन हजार. आता हे काँग्रेसमध्ये हेच होतं आणि भाजपामध्ये हेच आहे. यांनी फक्त बॉटलच्या वरचं लेबल बदलवलं, बॉटल वही है, दारू वही है, नशा उतनी आती है जितने कांग्रेस के टाइम आती थी.
कोई फरक नाही काँग्रेस और भाजपा में, काहीच फरक नाही आहे. फरक असेल तर या समोर आमच्या दाखवा फरक. तुमच्या राज्यात कापसाले काय भाव भेटत होते, आम्ही शिफारस काय केली होती? अहो इथं दोन हजार रुपये क्विंटल मागं जर एका क्विंटल मागं दोन हजार पंधरा टक्के नफा धरून हे भाव भेटत नसेल तर मग शेतकरी सुखी कसा होईल? एका एकरात दहा क्विंटल पकडलं तर वीस हजाराचं नुकसान, पाच क्विंटल असेल तर एक लाखाचं नुकसान, आणि चार वर्षाचं पाच वर्षाचं पकडलं तर पाच लाखाचं नुकसान आहे. मग तुम्ही देता किती? कसं आहे, शरद जोशींना हेच म्हटलं होतं, भीक नको हवे घामाचे दाम. घामाच्या दामाले मूल्य नाही, श्रममूल्य संपलं या देशातलं. जो अधिक श्रम क-, श्रम करन, अधिक कष्टानं जगन तो मरण या देशामध्ये, आणि जो बेमानीनं जगन तो सत्ताही घेईन, पोस्टही घेईन, अधिकारी होईल, आमदारही होणार आणि खासदारही होणार. हे बदलायचं आहे आम्हाला. आता आमची ताकद तेवढी नाही, कारण आमचा विचार सहजासहजी पटणारा नाही, अर्थकारणाशी विचार आहे. आमचा विचार जातीसोबत आहे का, धर्मासोबत आहे का, धर्माच्या झेंड्यासोबत आहे का, निळा हिरवा पिवळा भगवा असा आमचा विचार नाही आहे. तो झेंडा ज्या कार्यकर्त्यानं पकडला ना त्याच्या घरातला विचार करतो आम्ही. आम्ही अजेंडासोबत चालतो. अजेंडासोबत जुळायला थोडा वेळ लागेल, पण चांगले उमेदवार जसं आता हनुमंत आपले आम्हाला भेटले, तसे उमेदवार जर चांगले भेटले तर त्याची बांधिलकी सामान्य माणसासोबत असली पाहिजे. आमच्यासोबत नाही ठेवली तरी चालेल. सामान्य माणूस हा आमच्यासाठी देवासमान आहे. विठ्ठलाचा पांडुरंग आम्ही, पंढरपूरचा पांडुरंग आम्ही त्या सामान्य माणसात पाहतो. अर्थात दिव्यांगासाठी पाहत गेलो. साडे किमसे दीडशे जे शासन निर्णय आपण काढले, दिव्यांग मंत्रालय काढलं आणि साडेतीनशे गुन्हे दाखल झाले शेतकरी. आणि मला नाही वाटत महाराष्ट्रात एखाद्या नेत्यावर साडेतीनशे गुन्हे दाखल असतील. दीड एकशे पंधरा वेळा रक्तदान केलं. ही आमची हुशा फुशारकी आहे, हे आमची गर्वाची गोष्ट आहे. आम्ही असं राजकारण करतोय, सेवेचं, आंदोलनाचं, सामान्य माणसाचं राजकारण करतोय. आणि सामान्य माणसाच्या राजकारणात आता चांगले माणसं भेटले तर निश्चितच दमदारपणे लातूरमध्ये लढू. तिसरी आघाडी गाडीने आमचीच पहिली आघाडी राहील, हे सगळे तिसरे राहील. मी शेतकऱ्यावर जेव्हा बोलत होतो तेव्हा अभिमन्यू पवार काहीतरी मला काय बोलत होते आठवत नाही, पण त्यांनी काहीतरी शेतकऱ्याच्या विरोधी बोललं. म्हटलं तुमच्या अंगात येईल, तुम्ही मला रोखू नका, मी शेतकऱ्याच्या बद्दल बोलत आहो. ते बोलले आणि मला आता समजलं का ते मतदारसंघात त्याच्या शेतकऱ्यापर्यंत खूप घुमलं, त्याच्या अंगलट आलं. हे चांगली गोष्ट. मला एक सांगा, कांद्याच्या विभागामध्ये कांद्याला भाव पडले म्हणून खासदार पाडले, याच्यासारखा आनंद बच्चू कडूला दुसरा नाही आहे. शेतकऱ्याच्या प्रश्नावर सरकार, आमदार, खासदार पडले पाहिजे. तो कोणीही असो, तो कोणताही हरामी असो, शेतकऱ्याच्या प्रश्नावर, मजुराच्या प्रश्नावर, काम कष्ट करणाऱ्याच्या प्रश्नावर छेदलं पाहिजे. आज अभिमन्यू पवार त्याच्या मतदारसंघात त्याला लोक शेतकरी भेद करत आहे, ही ही कमाल आहे, याला सलाम करतोय. ज्या शेतक ज्या मतदारांनी शेतकरी मजुराच्या प्रश्नावर जेव्हा जेव्हा भेदन, तेव्हा या देशामध्ये नवीन क्रांती उदयास येईल. करणारा कष्ट करणाऱ्याची बाजू भरभक्कम होईल आणि बेमानीनं जगणारे लोक मातीमोल होईल.
Pratham Post.